नमस्कार, तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आज वार आहे शनिवार. तर शनिवारी बघा आपल्या घरातील नजरदोष असेल, आपल्या घरातील व्यक्तींना झालेला किंवा मुलांना झालेला, आपल्या घरातील नकारात्मकता असेल, काही बाधा असतील तर त्या दूर करण्यासाठी हा शनिवार अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि आज संकष्टी चतुर्थी आल्यामुळं या शनिवारचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. यामुळे या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी बघा एका वाटीमध्ये थोडंसं खडं मीठ घ्यायचं आहे, त्यासोबतच 5 काळे मिरी घ्यायच्या आहेत. त्यासोबत बघा आपल्याला जी पिवळी मोहरी असते तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे किंवा पिवळी मोहरी नसली तर जी काळी मोहरी असते मसाल्यामधील तर ती घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला काळे तीळ असतील तर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून घरातून बाहेर फेकून द्यायचे आहेत.